नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. महिलांना संरक्षण द्या नाहीतर खुर्च्या खाली करा, परिवर्तन व विकास समितीचे धरणे आंदोलन. मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन विकास समितीच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त मुलींना व महिलांना संरक्षणाचे कडक कायदे करा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. आज आठ मार्च जागतिक महिला दिन. या महिला दिनी महिलांचा सन्मान करण्याचा दिवस, परंतु या निष्क्रिय सरकारमुळे महिला व मुली असुरक्षित आहेत, म्हणून त्यांना संरक्षणाचे कायदे करावे या मागणीसाठी मी सोलापूर माझे सोलापूर परिवर्तन व विकास समितीच्या वतीनं झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पूनम गेट इथं महिलांचे भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाप्रसंगी विष्णू कारमपुरी यांच्यासह समितीचे कार्याध्यक्ष विश्वनाथ राठोड, रेखा अडकी यांनी महिलांना संरक्षण न देणाऱ्या सरकारविरुद्ध निषेधाची जोरदार भाषणे केली. त्यानंतर मागणीचं निवेदन देण्यात आले. या धरणे आंदोलनात विश्वनाथ राठोड, ॲडव्होकेट शरद पाटील, विठ्ठल कुराडकर, रेखा अडके, राजू शिंदे, राधिका महंता, मनीष कोमटे, प्रसाद जगताप, ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, सिकंदर शेख, सविता दासरी, गुरुनाथ कोळी यांच्यासह महिला, माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
महिलांना संरक्षण द्या, अन्यथा तुमचं खरं नाही. महिला सर्व मिळून राज्यातील आणि केंद्रातील मोदी सरकार, फडणवीस सरकारला हाणून पाडल्याचे राहणार नाही.